नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही ना, <laughs> आम्हाला दमच नाहीये, रुको ना, अभी स्टार्ट करणे. आम्ही ना आज सगळ्यांसाठी एक टास्क घेतोय. जे पॅरालिसिसमधून पूर्णपणे बरे झालेत, जे चालायला लागलेत, अशांसाठी आम्ही आज कॉम्पिटिशन ठेवले की जे पुढे जाईल त्यांना पार्टी. पार्टी म्हणजे खाऊची. हां, तर <laughs> पार्टी यानी की सिर्फ खाने की, हाँ, बाकी कुछ नहीं.
हाँ मैडम, मालूम ना.
चलो, तो म्हणजे हे सगळेजण आमचे मेंबर आहेत ना, ते खूप चालायला लागलेत चांगले सगळ्यांच्या अथक प्रयत्नांनी.
थांबा थांबा, त्यांच्या सोबत आहे.
अंकल रुकिए, उनके साथ जाना है. कंपटीशन किसको बोलते? आप आके निकल गए तो मेरे साथ नहीं.
मेरे को लगा तुम्हारे साथ जाना को ऐसा लगा.
तर आमच्या इथले जे आता बांदल आजी आहे, शेख अंकल आहे, तर ते पूर्णपणे यहाँ पे ये लाईन पे आने का है. तर आज आम्ही कॉम्पिटिशन ठेवली फक्त तिघांसाठी, कारण स्पेस छोटी, जागा छोटी आहे. आणि जे पॅरालिसिसमधून पूर्णपणे बरे झाले आहेत, ज्यांना स्वतःच्या पायावर चालता येऊ लागलंय, बाथरूममध्येच तू तिकडे थांब शिल्पा, स्वतःचं स्वतः जे जाऊ शकतात वॉशरूमला, अशा व्यक्तींसाठी अजून बाकीच्या लोकांना पण एनर्जी यावी यांचं एक कॉम्पिटिशन बघून, म्हणून आम्ही आज हे कॉम्पिटिशन ठेवलंय.
शेख काका जिंकणार आहेत बांधण मावशी.
तर तुम्ही सगळेजण सपोर्ट करा या कॉम्पिटिशनला. चलिए, मागे पीछे पीछे जाइए. हिंदी आणि मराठी एक होत आहे.
सोबत
एक होत.
ठीक आहे, ठीक आहे.
थांबा नाही का?
चला वासंती आजी.
ते का कशा काय आजीला साईडला घ्या नाही का?
आणि या कॉम्पिटिशन मध्ये ना, तो काय म्हटलं ऐकलं का?
व्हिडिओ पुश कर. नाही नाही, तो बोलला पहिला मला.
नाही ऐकलं मी.
नाही ऐकलं काय?
एक कासव एक बदक. तुम्हाला तो बदक बोललाय काय?
अगं मी तशीच चालते भरभरा.
हा ना, त्यांनी
कासव जिंकणार आहे का पण?
क्या मतलब मैं कासव बनेंगे, कासव बनूंगा मैं क्या नहीं, दूसरों को बुरा नहीं बनाने का, दूसरों को बुरा
त्यांनी एक्सेप्ट केलं मी बदक आहे म्हणून.
कासव
नहीं बनाने का मैडम, है क्या?
करेक्ट.
कासव दोन्ही पायावर
लेकिन ये कंपटीशन है, आपको उनको टच करके रिटर्न यहाँ पे आने का है.
हाँ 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 हाँ, वो नीचे जाएंगे ना अथर्व.
हाँ, त्यांना पिवळ्या शर्ट घातलेल्या त्या बाबांचं नाव काय रे? दीपक काकांना टच करून सगळ्यांनी रिटर्न इथे
परत परत
येत राहायचे.
यायचंय.
भगव्याकडे यायचे.
तुम्ही खूप पटपट चालता बरं का आपण.
नको पडल.
बाई सपोर्ट तिकडनं तू धर, मी इकडनं. आणि या तिघांच्या कॉम्पिटिशन मध्ये जे फर्स्ट येईल त्यांना आमच्या सगळ्या स्टाफ कडनं पार्टी असणार आहे.
धरू नको मला तू धरल्यावर मग मी चालत नाही.
अशी आमची आजची कॉम्पिटिशन आहे.
फक्त
शिल्पा की तरफ से मेरे को फिर
तर आम्ही असा टास्क दिला तिघांना, कारण
बिल्लियां मत मांगो.
शिल्पा दोनों बिल्ला मेरे को देंगी फिर
हे पूर्णपणे बरे झालेत
अरे
शांतिवन में मेरे को देंगी मैडम.
आणि छान चालायला लागलेत.
मैडम दोनों बिल्ले ने मेरे को देने बोलो मेरे लिए इसको शांतिवन के मेरे को.
मैं नहीं दूंगी.
पहले आपको घर लेके जाने के लिए बोलो, फिर बिल्ली संभालो.
हाँ हाँ मैडम चलेंगे.
जीतने के बाद मुझे बिल्लियां दो तो
खुशी को बोलो ना,
मेरे घर पे चार है, फुक्कट देती हूँ, लेके जाओ. लेकिन
ये मेरे को पसंद है, बहुत बिल्ली पसंद है वाला
मैं वो नहीं दूंगी.
चलेगा.
क्योंकि शांतिवन में मेरी
मेरी
मेरे पास बिल्ली
याद है,
सोड, मला सोडव.
का बाप है, बिल्ली की मदर है.
मेरी याद है, वो मेरी याद है दोनों बिल्लियाँ.
एक, दोन. बांदल आजी आहेत आणि शेख काका आहेत आणि वासंती आजी आहेत, ज्या पॅरालिसिस नंतर खूप छान झाल्या आहेत. आणि आज आम्ही खास कॉम्पिटिशन का घेतोय की आमचे इतर मेंबर मोटिवेट व्हावेत, त्यांनाही चालता यावं लवकरात लवकर, म्हणून आम्ही कॉम्पिटिशन ठेवली. कारण हे सगळेजण आहे ना अगदी विनर आहेत, कारण ते पॅरालिसिसला हरवून आज खूप आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहिलेत. याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की त्या चालायला लागलेत. नाहीतर आपण पॅरालिसिस नंतरची अवस्था बघतो की बेडवरच असते आणि ते इम्प्रूव्ह लवकर झाले, हार्डली 1.5-2 महिन्यातच चालायला लागले. आणि ह्यांची स्वतःची पण तेवढी छान इन्व्हॉल्वमेंट होती म्हणून आज ते उभे राहिले. तर आम्ही असंच एक एन्जॉय म्हणून आज जरा लाईट पण नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला काहीतरी वेगळं कॉम्पिटिशन घेऊया. तर आम्ही स्टार्ट करतोय. चल, काकांना टच करून रिटर्न यायचं, परत इथेच येऊन थांबायचं.
थांबा थांबा, हे बघा यांची गडबड मॅडम पळण्याची.
फक्त तुम्ही त्या काकांना हात देऊन इनको हात देणे का, वापिस आने को.
शेख काका.
रिटर्न आल्यावर ह्यांना हात लावायचंय. रिटर्न आल्यावर ह्यांना हात लावायचं. हा, एक एक आजूबाजू को धक्का नहीं लगाने का, नहीं तो ये गिरेंगे, वो गिरेंगे. 1, 2.
3. अहो, ते दोन्ही पायाने चालतायत.
आजी थांबा ना जरा.
एक मिनिट थांबा,
1 2 बोले ना तुमने मैडम, 1 2 बोले ना.
इन्होंने बोला, मैंने नहीं बोला.
अच्छा ठीक है, वापस वापस रुको.
आप इतनी
तुम्ही जिंकणार आहे. अहो, तुम्ही जिंकणार आहे, तुम्ही थांबा. बिल्ली हो गई आपकी.
ह्यांना इतकी घाई आहे, चार वेळा परत रिटर्न आलेत. 1, 2, 3, start.
3.
चलो बसंती भागो, बसंती, अरे ओ बसंती,
Very good. मला नका धरू, हे बघा ना पट्टा.
बसंती,
मला नका धरू. हे टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
अरे वा बसंती,
फर्स्ट
अरे वा, वांगे बसा,
शेख खातवा.
बहुत बार.
ना,
म्हणून तू धरलं ना.
हा दिला ना हात.
त्यांचं काय,
इनको बोल रही हूँ.
हो हे बघा, जे जिंकलं त्यांनी हात मग काय.
पायलट पडतोय माझा अजून.
बरं, हा बघा. हा? हा, हा, हा. त्यांना बाथरूमात जायचं.
त्या आजीचं बघून हसायला येते मला, काय बाई.
तुम्ही पडलीच की.
ती हसलो तरी डोक्यावरचा पदर खाली नाही.
ये सही में मांगते ही मांगता मैडम,
आज की विनर
ये
ये मांगता.
बसंती.
इंसानियत तो है, लेकिन ये भारतीय संस्कृति है.
हाँ ना मैडम, सच्ची नहीं
हाँ
कितना भी कुछ भी होने दो, सिर पे नहीं,
थे जो सिर पर रखे ना वो मांगता
हाँ, अरे हाँ,
सिर पे खाली खाली नहीं उतरे. भाई, मला हिंदीच बोलते.
नहीं ना.
थोड़ा पीछे जाइए फिर से.
किस पे खाली.
वैसेच करने का अभी भी.
नाही, अभी अभी आता विनर आपल्या समोरच आहेत. कॉंग्रॅच्युलेशन्स वासंती आजी, खूप छान तुम्ही रिस्पॉन्स केलाय कॉम्पिटिशनला आणि आम्हाला वाटलं नव्हतं तुम्ही एवढ्या स्पीडने पळाल. मला वाटलं होतं हे येतील,
मी तुम्हाला म्हणलं मी स्पीड जोरात पळते.
मला वाटलं शेख अंकल येतील.
नाही,
आता केलं कवर.
मला तिसरा पाय लावावा लागला, ते दोन्ही पाय चाल.
आता ठीक आहे, आपण थांबूयात.
ए वो छोटा भीम को लेके आना.
आता जे विथ वॉकर चालवतो ना त्यांची एक कॉम्पिटिशन घेतली पाहिजे सपोर्टिव्ह. चला, अशा प्रकारे आमची कॉम्पिटिशन संपली आहे.
ए अथर्व,
हे विनर आहे. थोड्याच वेळात ह्यांना आम्ही गिफ्ट करणार आहोत.
ए
काय पाहिजे?
तुम्ही काय द्याल मॅडम ते मी घेईल.
हा.
बापरे,
काय लेफ्ट राईट
तुम्ही काय द्या.
काय पाहिजे?
मी तितक्यापर्यंत धावत गेले, धावत गेले, धावत त्यांच्या इथं आले, धावत
ती चालते ना, धावते ती.
बीपी वाढ माझा, थांब.
त्यांच्या इथं आले.
पहिला नंबर आला.
तिला तिला चालू द्या बघू.
माझा.
हो मॅडम, ही कॉम्पिटिशन करा, तिला चालू द्या एकटीला आणि तुमच्यापैकी कोणी ओळखावं. तिला चालण्यावर ना एक गाणं आहे, ते कोणी ओळखून दाखवा मला, त्याला माझ्याकडनं घेऊ नाही.
हिची चाल तुरु तुरु.
मग मग
नाही चालेल चाल,
कोणतं गाणं?
चल.
सांगतो मी तुम्हाला.
हिची केस भुरू भुरू, तेच गाणं आहे.
नाही
त्याच गाणं त्यांच्या काकांनी म्हणले.
तू चाल, तू चाल एकटी.
तुझी
परत म्हणू, परत चालू बघा.
हा चाल, हा एकटी चाल तू, चाल.
बघ बघ, सावकाश सावकाश.
हळू, आपल्याला कुठे जायचं नाही.
आता ओळखा गाणं कुठलं आहे ते. अनुप जलोटाचं गाणं आहे.
आम्हाला नाही येत ओळखता.
अनुप जलोटाचं गाणं आहे.
तुम्ही म्हणा ना मग पटकन.
मी नाही म्हणत, तुम्ही ओळखा.
व्हिडिओ चालू आहे आमचा म्हणा. एका तळ्यात होती बदके अनेक पिल्ले.
अरे अनुप जलोटाचं मॅडम, ते अनुप जलोटाचं म्हणतोय मी गाणं.
काय? मला नाही एवढी माहिती हो.
ठुमक चलत रामचंद्र वाजत पैंजनिया.
बरोबर आहे, सूट होतं.
हो madam, आता यांना बाथरूमला जायचं, त्यांना खुर्ची काढा, बाथरूमला जायचं.
मस्त चालते पण ती. Left right left right left right.
चला, आता कॉम्पिटिशन आमची थांबली आहे.
जायचं ना बाथरूमला?
ते बांधण्याला हरलीस बाय,
वासंती काकू विनर आहेत आणि आम्ही त्यांना गिफ्ट देणार आहोत
हा,
हरलीस तू.
ए बाळा,
थोड्या वेळाने.
अरे बाबा.
बाथरूमला जायचं.
काय बाबा चांगला आहे तो, तुम्ही या तर.
काढा. नमस्ते. हे आहेत दिवार काका. जेव्हा 3 महिन्यापूर्वी पॅरालिसिस सेंटरमध्ये आले होते तेव्हा कोणतंच सेन्सेशन नव्हतं कमरेखाली आणि त्यांच्या कमरेच्या ज्या नळ आहेत त्या सेन्सेशन नव्हतं. आणि 3 महिन्यानंतर पॅरालिसिसमधले आमचे सगळं काही सेन्सेशन नव्हतं आणि 3 महिन्यानंतर पॅरालिसिसमधले आमचे सगळं काही 4 ते 5 महिन्यानंतर ते पूर्ण पहिल्यांदा चालायला लागलं. आणि इथे पॅरालिसिस सेंटरमध्ये 3 महिन्यानंतर त्यांचे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी, ॲक्युपंक्चर थेरपी दिली आणि आता इथला जो कोर्स आहे तो 3 महिन्यानंतर आता ते चालायला लागलं. सिव्हिअर पेन होतं जेव्हा आले तेव्हा कमरेमध्ये, राईस ट्यूब होती, नाकात नळी होती आणि त्या सिच्युएशन नंतर उभं राहण्याचा प्रयत्न करायला लागले. पण 3 महिन्यानंतर त्यांची पण जिद्द होती मनाची की मला प्रयत्नांनी आज ते चालायला लागले. त्यांना रडू येत आहे, रडू नका, आपण व्हिडिओ त्यांनाही आनंद आहे की आज मी उभा राहू शकतोय आणि चालतोय, कारण जेव्हा आले नव्हतं.
आणि आज ते खूप म्हणजे एक सॅटिस्फाईड आहेत की आज मला उभं राहत थोडी चांगली इम्प्रूव्हमेंट होईल. पण त्यांच्यामधली जिद्द आणि त्यांची स्वतःची चिकाटी आणि स्पीच काहीच नव्हतं, बोलता काहीच येत नव्हतं, पण आज थोडं का होईना बाबांना शब्द फुटतायत, बोलता येत आहे. त्यांचं आणि आमचं बोलण्याची पद्धत आहे किंवा आम्हालाही समजतं ते काय बोलतायत, त्यामुळे आम्हाला त्या गोष्टी तर सोप्या पडतात की त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्या समजतात आम्हाला, हो की नाही? आता बोलता पण यायला लागलं आहे ना, त्यासाठी त्यांची स्वतःची पण एक प्रबळ शक्ती महत्त्वाची आहे. नुसतंच आम्ही मेहनत घेऊन उपयोग नाही. आणि ते खूप जिद्दी आहेत, कारण ते खूप मोठ्या पोस्टवर होते, रेल्वे इंजिनमध्ये कामाला होते, गव्हर्मेंट सर्वंट होते आणि आत्ता त्यांना पेन्शन वगैरे मिळते आहे, पण चांगली इम्प्रूव्हमेंट व्हावी म्हणून आज त्यांच्या फॅमिलीने इथे ठेवलं आणि खरोखर खूप चांगली सुधारणा झाली आहे. म्हणजे मलाही अपेक्षित नव्हतं बाबांमध्ये एवढी चांगली सुधारणा होईल. एकदा चालून दाखवा दिवार काका.
हॅलो मॅडम, तो खाली आलाय म्हणतात बिल्डिंगच्या अथर्व.
हां, मी पाठवते, थांब. इथे धरा. मगाशी आम्ही ज्या कॉम्पिटिशन घेतल्या त्या पॅरालिसिसमधून इम्प्रूव्हमेंट झालेले जे चालू शकतात स्वतःच्या पायावर अशा व्यक्तींसाठी. आणि आता ह्या ज्या कॉम्पिटिशन आहे तीनच मेंबर, कारण जागा फार छोटीशी आहे, तर ह्यांना सेकंड स्ट्रोक आला होता, पण त्याच्यानंतर सुद्धा ते चांगले चालायला लागले. ह्या आहेत छबू आजी, चालणार ना का पळणार?
हा, पाळणार.
तर त्या सुद्धा इथे पॅरालिसिसमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत, कारण त्यांचे
पंढरपूरला जायचं आपल्याला.
गुडघे, पंढरपूरला जायचंय बाबा म्हणतायत, तर त्यांचे गुडघे दुखतात, त्याच्यामुळे त्या आल्या होत्या. पण आता त्या घरी चालत नव्हत्या, पण इथे आल्यापासनं चालायला लागल्या आहेत, कारण सगळ्यांचं रोज डेली पाहत असतात की ह्या चालतायत, त्या चालतायत.
तिकडे बाहेर ती शांती आली तिला
आणि कुमार सर पण आज चालणार आहे, ते सुद्धा पॅरालिसिससाठीच ट्रीटमेंटसाठी आले आहेत, पण ते खूप स्टेबल आहेत सगळ्यांपेक्षा. पण आम्ही असंच एक एन्जॉय म्हणून त्यांचाही छान वेळ जावा म्हणून ही कॉम्पिटिशन ठेवली आहे. पळणार ना?
हो.
नंबर काढणार ना?
लवंडे साहेब एकटे जाणार, एकटे.
नंबर काढणार ना?
तुम्हाला उठावं लागेल तिथनं.
नंबर काढायचा, जास्त स्पीडने नको, आपल्याला पडायचं नाहीये, पळायचं.
काढणार. नाही, नंबर काढणार तो एक आपल्या काय हातात आहे.
हा, 1 2
उठावं लागेल तुम्हाला.
3, start start
Lavande साहेब चला.
स्टार्ट.
काय?
बापरे, एक्सप्रेसच आहे.
चला चला लवकर चला.
टाळ्या, क्लॅप क्लॅप क्लॅप.
लवंडे साहेब चला. वळा तुम्ही तिकडनं वळा.
टाळी द्या, टाळी द्या,
वळा वळा वळा. मला ऐकू ना लवंडे साहेब चालतात व्यवस्थित.
टाळी द्या, टाळी द्या, टाळी द्या, टाळी द्या. टन टन, चलो चलो.
आजी काय करताय तुम्ही? नाही नाही, हे चुकीचं झालं, हे चुकीचं झालं. लवंडे साहेबांना आमच्या वाटलं संपलंय.
लोखंड पळत
अरे पडत.
लवंडे साहेब या.
ह्यांना सगळ्यांना सपोर्ट लागतो, चुकून बॅलन्स गेला तर.
आजी, तुम्ही तिथंच थांबा.
लवंडे साहेब क्लिअर विनर आहे.
जायचं नाही कुठं.
ठीक आहे, ह्यांना कळलं नाही परत यायचं होतं म्हणून आपण परत एकदा रिपीट करूया कॉम्पिटिशन.
हा.
पुन्हा आम्ही कॉम्पिटिशन घेतोय. बाबांना सेकंड स्ट्रोक बसला होता, पण सेकंड स्ट्रोक बसल्यानंतर पुन्हा ते चालायला लागलेत. फर्स्ट स्ट्रोकमध्ये रिकवर झाले आणि लगेच सेकंड स्ट्रोक बसला, त्याच्यामध्ये ते रिकवर झाले. आणि ह्यांच्यामध्ये पण खूप चांगली इम्प्रूव्हमेंट आहे. ऑलरेडी ते चालतच होते, पण अजून चांगली इम्प्रूव्हमेंट व्हावी म्हणून त्यांना ठेवलं आहे. आणि हे ऑलमोस्ट बेडरिडन होते, पण बेडरिडन नंतर सुद्धा 3 महिन्याच्या कोर्सनंतर स्वतःच्या स्वतःच्या पायावर उभे राहिलेत. हे आमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी खूप खूप चांगली गोष्ट आहे.
चला चल चल
तर थोडंसं एन्जॉय म्हणून आणि छान मजा वाटावी सगळ्यांना म्हणून अशा काहीतरी कॉम्पिटिशन घेतोय.
चल.
तर उत्सुक आहेत सगळेजण की आम्ही कधी पळतोय. तर ह्या सेकंड राऊंड आहे, तर 3 म्हटल्यानंतर स्टार्ट करायचं. हां अश्विनी, थोडी बाजूला हो.
हम्म.
1, त्यांना टाळी देऊन रिटर्न यायचंय, तिथे गेल्यावर थांबायचं नाही,
तुला म्हणत होते बाजूला हो.
हम्म, हम्म, हम्म.
तिथे गेल्यावर थांबायचं नाही.
नाही नाही नाही, हां.
आणि खरं तर मगाशच्या राऊंडमध्ये ह्यांना कळलंच नाही की त्यांना टाळी देऊन रिटर्न यायचं, ते तिथेच थांबले, त्यामुळे त्यांची म्हणजे नंबर नाही आला. पण ठीक आहे, आता पुन्हा आम्ही त्यासाठी सेकंड चान्स घेतोय आणि सगळ्यांनी छान सपोर्ट करा.
हां, चल.
1 2 3 स्टार्ट.
लवंडे साहेब चला. लवंडे साहेब या पटकन. लवंडे साहेब, ओ सोडा सोडा मॅडम, सोडा
नाही नाही, बॅलन्स जाईल, बॅलन्स जाईल, नको.
अरे वा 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 वा.
नका.
फास्ट फास्ट फास्ट, टाळी देऊन रिटर्न, return return, टाळी देऊन, टाळी, टाळी देऊन रिटर्न.
About turn, about turn, about about turn.
जा जा जा, तुम्ही
ये देखो, ये भी आ गया, ये भी आ गया.
बरोबर चालतात मॅडम,
जा तिथं परत.
Very good.
About turn. हाय, जाएंगे जाएंगे, पहले जाएंगे.
चालतात बरोबर.
हा, मस्त आलं होतं बघा ते गेले.
ओ शेख आहे, शेख.
आमच्या माणसाचा मोरल डाऊन केलं तुम्ही.
अरे माझं पण घेतलं ना मॅम.
हात सोडा तुम्ही.
सर्व पुण्याला जायला तेच.
Okay.
बढिया बढिया, congratulations.
Yes madam, thank you.
बस.
अशा प्रकारे आजचे विनर आहेत शेख काका.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
ए ये बघ.
अरे माझं मॅडम, मी पहिले आले.
विनर, कॉन्ग्रेचुलेशन.
Thank you madam.
क्या पार्टी चाहिए?
मुझे कॉफ़ी दो मैडम,
काय चहा?
सिर्फ कॉफी?
कॉफ़ी. हाँ बस कॉफ़ी.
बहुत छोटी मांगी.
हाँ बस मैडम, कॉफ़ी.
चलेगा.
तुम्हारा आशीर्वाद भी बस हो गया मेरे को, बस हो गया मैडम.
आणि फर्स्ट राऊंडमध्ये कोण आलं होतं? वासंती आजी ना?
मी.
तुम्ही पण आलात? बरं, तुम्ही आलात ना फर्स्ट राऊंडला? काय पाहिजे?
काय पण तुम्ही द्याल तर घेईल मी.
बरं, हा बाबा, ए पारिक काकांना दे.
हा, आणते आणते.